नमस्कार मित्रांनो, शेअर मार्केटमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे परंतु तुम्हाला भीती वाटते, मग हा सोपा उपाय मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक पण करू शकता आणि सोबतच तुम्हाला लाईफ कव्हर सुद्धा मिळणार आहे. मागच्या 6 महिन्यापासून शेअर मार्केट पडत आहे, त्याच्यामुळे ज्यांची जुनी गुंतवणूक आहे त्यांचे पैसे नक्कीच खाली गेलेले आहे, पोर्टफोलिओ खाली गेलेला आहे. ओके, सोबतच ट्रम्पने टेरिफ वॉर सुरू केलेलं आहे, ज्याच्यामुळे सेन्सेक्स आजच्या दिवशी 7/4/2025 रोजी जवळपास 3000 पॉईंटनी खाली पडलेला आहे. मग आता याच्यावर उपाय काय करायचा? शेअर मार्केटमध्ये तर पैसे गुंतवायचे, मग उपाय कसा होईल? तर शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवण्यासाठी सिस्टमॅटिक पद्धती मी तुम्हाला सांगणार आहे आणि या पद्धतीचं नाव आहे युलिप प्लॅन. ओके, आता युलिप प्लॅन काय असता? युलिप प्लॅन असे प्लॅन असतात ज्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स प्लस इन्व्हेस्टमेंट तुम्हाला एकत्रित सोल्युशन प्रोव्हाइड केलं जातं. ओके, आता हे युलिपचे फायदे काय आहे, तोटे काय आहे, कसे घ्यायचे, कशा प्रकारे चांगले युलिप तुम्हाला घेता येईल आणि उत्तम तुम्हाला रिटर्न मिळवता येईल, याची सर्व माहिती या व्हिडिओतून मी देणार आहे. तत्पूर्वी डिस्क्लोजरमध्ये हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे, रेग्युलेटरी कंप्लायन्सेस सर्व पूर्ण केलेले आहे, रिस्क आणि सुटेबिलिटी कमी जास्त चेंज होऊ शकते आणि तुमची पण व्ह्युअर्सची पण काही रिस्पॉन्सिबिलिटी आहे जे की तुमच्यावर, decision are at viewers own risk. Okay, तर चला बघूया युलिप म्हणजे काय नेमकं. तर युलिप म्हणजे काय? युलिपचा फुल फॉर्म आहे unit link insurance plan. Okay, unit link insurance plan मग कुठले युनिट लिंक? असे युनिट लिंक की ज्यामध्ये तुम्हाला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट केल्या जाते, त्याला म्हणतात युनिट लिंक. ओके, मग याच्यात काय होतं? याच्यात तुमचं लाईफ इन्शुरन्स प्लस गुंतवणूक याचं कॉम्बिनेशन असतं. ओके, आता याच्यात तुम्ही जे पैसे भरतात ना, तर ते पैसे तुमच्या त्याच्यातल्या पूर्ण पैशातला काही एक छोटासा भाग की प्रीमियम, ज्याला आपण प्रीमियम म्हणतो, एक भाग तुमच्या लाईफ इन्शुरन्ससाठी जातो आणि उर्वरित भाग हा फंडमध्ये गुंतवला जातो. आता फंड म्हणजे कुठले फंड असू शकता, वेगवेगळे असू शकता, इक्विटीचे असू शकता, डेप्टचे असू शकता, हायब्रिडचे असू शकता. बरं, तुम्हाला कसं समजेल की तुमच्या ह्याच्यात कुठल्या कुठल्या फंडमध्ये गुंतवलेले, तर याचे सगळे व्यवस्थित डॉक्युमेंट मिळत असतात आणि त्याच्यामध्ये ते मेन्शन केलेलं असतं. ओके, तर युलिप म्हणजे ही एक अशी स्कीम असते. ओके, आता हे काम कसं करतं? तर युलिप काय करतं, सर्वप्रथम तुमच्याकडनं प्रीमियम घेतं. ओके, त्या प्रीमियममधला काही हिस्सा तुमच्या लाईफ इन्शुरन्ससाठी देतं, दुसरा हिस्सा तुमच्या इन्व्हेस्टमेंटसाठी देतं जे की स्टॉक मार्केटमध्ये होणार आहे. आणि याच्यामध्ये इक्विटी फंड असतात, डेप्ट फंड असतात, हायब्रिड फंड असतात. आता इक्विटी म्हणजे काय, प्युअरली तुम्ही त्या ठिकाणी स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करणार. डेप्ट फंड म्हणजे काय, जिथून फिक्स इन्कम येतो असे फंड. फॉर एक्झाम्पल FD आहे, गोल्ड आहे, गव्हर्नमेंट बॉन्ड आहे, ट्रेजरी बिल आहे, त्या ठिकाणी असतात डेप्ट फंड. त्याच्यानंतर हायब्रिड फंड, या दोघांचं कॉम्बिनेशन म्हटल्यावर येतात हायब्रिड फंड. आणि युलिपमध्ये काय होतं की तुमची जोखीम क्षमता काय आहे. आता एखादा जर 50-55 वर्षाव्या वर्षी जर इन्व्हेस्टमेंट करायला सुरू करतोय तर त्याला फक्त इक्विटी फंड देऊन चालत नाही. ओके, मग त्याच्यामुळे त्यांना हायब्रिड फंड किंवा डेप्ट फंड द्यावे लागतात, जेणेकरून त्यांची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती सुरक्षित होईल, सोबतच त्यांना लाईफ कव्हर पण मिळेल. ओके, Paisa Zala Motha. आत्तापर्यंत जर व्हिडिओ समजला असेल तर Paisa Zala Motha हे चॅनलचं नाव आहे, ज्याच्यामध्ये आपण सुरक्षित गुंतवणूक कशी करणार हे बघणार आहोत. तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोबत तुम्हाला जर पर्सनल फायनान्शियल कन्सल्टन्सी पाहिजे तर हा नंबर आहे, या नंबरवर तुम्ही नक्की कॉल करा. आता युलिपचे फायदे काय? युलिपचा फायदा असा आहे की या ठिकाणी तुम्हाला मिळते फ्लेक्झिबिलिटी. आता फ्लेक्झिबिलिटी कशासाठी बरं? फ्लेक्झिबिलिटी याच्यासाठी, समजा तुम्ही युलिप निवडताना एखादा फंड निवडला असेल, ओके, आणि तुम्हाला काही दिवसांनी लक्षात आलं, काही वर्षांनी लक्षात आलं, अरे या फंडमध्ये मला नको राहायला सध्या, मी फंड चेंज करतो किंवा इक्विटीमधून डेप्टमध्ये जातो, तर त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी फंड चेंज करता येतो. ओके, दुसरी गोष्ट, तुम्हाला लगेच जरी युलिपचा फायदा दिसत नसला तरी तुम्हाला दरवर्षी 25,000 ते 1.5 लाखापर्यंत तुम्हाला फायदा होऊ शकतो आणि हा फायदा इन्कम टॅक्स नुसार होऊ शकतो. ATC मध्ये जवळपास तुम्हाला 1.5 लाखापर्यंत टॅक्स सेव्हिंग होऊ शकतो आणि 10(10D मध्ये सुद्धा तुम्हाला complete maturity amount tax free असणार आहे. 10(10D म्हणजे मॅच्युरिटी अमाऊंट लमसम येते ना. आता फॉर एक्झाम्पल तुम्ही जर 2 लाख वार्षिक दरवर्षी भरत असाल, पुढच्या 10 वर्षात त्याचे किती होणार, 20 लाख. आणि 20 लाख जर तुम्ही पुढचे 10 वर्ष 20 वर्ष ठेवत असाल आणि ती अमाऊंट जर झाली 1 करोडच्या आसपास, तर तुम्हाला संपूर्ण 1 करोड रुपये मिळणार आहे. यातून कुठलाही टॅक्स कट होणार नाही. त्याच्यानंतर बघा, ते सांगितलं तुम्हाला की दीर्घकालीन संपत्ती निर्मितीसाठी चांगलं आहे. बाजार आधारित परतावे म्हणजे काय असतं की फंडमध्ये जे रिटर्न मिळतात ते रिटर्न अतिशय उत्तम असतात. मिनिमम 4%, मॅक्झिमम 8% किंवा ही रेंज किंवा याच्या वरती सुद्धा ते जाऊ शकतात. याच्यात एक थोडीशी महत्त्वाची गोष्ट अशी आणि काळजी घेण्याची गोष्ट अशी की याचा लॉक इन पिरियड असतो आणि हा लॉक इन पिरियड जवळपास 5 वर्ष असतो. या 5 वर्षात तुम्हाला कुठल्याही प्रकारे पैसे काढता येत नाही. हां, 5 वर्ष झाल्यानंतर तुम्ही संपूर्ण पैसे काढू शकता किंवा वार्षिक 15% या स्कीममधून काढू शकता. आता याच्यामुळं फायदा असा होतो की तुमची जी इन्व्हेस्टमेंट राहते ना, इन्व्हेस्टमेंट एकदम शिस्तबद्ध राहते. तुम्हाला माहिती आहे माझा दर महिन्याला 8,000 रुपये 10,000 रुपये हप्ता जाणार आहे, तर तुम्ही ऑलरेडी ते तसे पैसे जमवायला सुरू करता, जेणेकरून तुमची एक शिस्तबद्ध गुंतवणूक सुरू होती. आणि ही लॉकिंग अमाऊंट लॉकिंग पिरियडमुळे काय होतं की तुम्हाला बाजाराच्या चढ उतारापासून पण संरक्षण मिळतं. बाजार जर पडत असेल, चढत असेल, तर त्यावेळेस वेगवेगळे फंड मॅनेजर त्या चढणीनुसार उतरणीनुसार फंड मॅनेज करत असतात. आता तुमच्या मनात असेल जर एवढं सगळं चांगलं भेटतंय तर याच्यासाठी खर्च पण येत असेल. हो, याच्यासाठी खर्च पण येतो आणि याच्याशी निगडीत काही खर्च असतात, जसं की फंड व्यवस्थापन शुल्क. म्हणजे तुम्हाला त्या फंडमध्ये पैसे टाकायचे ना, तर तिथं ते फंड मॅनेजमेंट तुम्हाला अमाऊंट द्यावी लागते. त्याच्यानंतर पॉलिसी प्रशासन शुल्क द्यावं लागतं. त्याच्यानंतर मृत्यू शुल्क म्हणजे काय की तुमच्या पॉलिसीसाठी जर इन केस डेथ होत असेल तर लाईफ इन्शुरन्ससाठी तुम्हाला ती अमाऊंट पेड करावी लागते. आणि त्याच्यानंतर सरेंडर शुल्क म्हणजे लॉक इन पूर्वी जर तुम्ही रद्द करत असाल, 5 वर्षाचा लॉकिंग इन तुम्हाला आधीच पैसे पाहिजे आणि तुम्ही काढून घेत असाल, तर मग तुम्ही भरले जितके तेवढे भेटणार नाही पैसे, त्याच्यापेक्षा कमीच भेटतील. मग त्याच्यासाठी लॉक इन पिरियडच्या अगोदर तर पैसे काढूच नका, 5 वर्षानंतर तुम्ही आरामात पैसे काढू शकता. आता या सगळ्या गोष्टी बघितल्या आपण. अपेक्षा करतो तुम्हाला युलिप म्हणजे काय समजलं असेल, सोबत युलिपचे फायदे तोटे पण समजले असेल. तरीसुद्धा काही अडचण असेल तर तुम्ही मला नक्कीच दिलेल्या नंबरवर कॉल करू शकता. आता युलिप जवळपास सगळा समजला आहे की ज्याच्यामध्ये लाईफ इन्शुरन्स असतो, स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट असते, टॅक्स सेविंग पण होते, वेल्थ पण जनरेट होतो आणि फ्लेक्झिबिलिटी पण राहते. ओके, मग असे सगळ्या गोष्टी जर युलिपमध्ये असेल तर युलिप घ्यायला काय हरकत आहे. आणि तुम्हाला जर युलिप घ्यायची तर तुम्हाला जास्त लांब कुठे जाण्याची गरज नाही आहे. एक फक्त कॉल करायचा या नंबरवर आणि ऑनलाईन तुमची डिटेल द्यायची. अगदी 10,000 रुपये महिना, 5,000 रुपये महिन्यापासून युलिप प्लॅन सुरू होतात. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर Paisa Zala Motha या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.